सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
शिवसेनेच्या डबलगेममुळं अवघं कोकण हैराण झालंय. हप्ते घेणारे शिवसेनेचे आमदार खासदार काहीच विकास करू शकत नाही याची खात्री झाल्यानं आता कोकणातील जनता स्वाभिमानच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. इतकेच काय, शिवसेनेच्या दुटप्पीपणामुळं भाजप, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI असे अनेक पक्ष स्वाभिमानच्या विजयी रॅलीत आपल्याला दिसतील असा विश्वास स्वाभिमानचे उमेदवार निलेश राणे यांनी व्यक्त केला आहे. पाहुयात रत्नागिरी इथल्या विराट सभेनंतर निलेश राणे यांच्याशी सिंधुदुर्ग लाईव्हची खास बातचीत.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
स्वाभिमानचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निलेशजी राणे साहेब यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अतिशय झंझावती प्रचारसभा झाली. एक स्वाभिमानचा रत्नागिरीमध्ये एक मोठा माहोल तयार झालेला होता. सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आलेले होते. आपल्यासोबत आजच्या विशेष भागामध्ये आहेत स्वाभिमानचे उमेदवार निलेश राणे साहेब. साहेब, काय सांगाल, फार मोठा जनसमुदाय होता उमेदवारी अर्ज दाखल करताना. यानंतर जी झंझावती सभा झाली, कानाकोपऱ्यातून सिंधुदुर्ग रत्नागिरीतून लोक आलेले होती, कशा दृष्टीने बघताय हा या झंझावाताकडे?
की लोकांना आता रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये परिवर्तन घडवायचं आहे. ज्या गोष्टी मागच्या 5 वर्षापासून शिवसेनेच्या जाहीरनाम्यामध्ये आल्या होत्या, त्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलेल्या गोष्टीसुद्धा या खासदारांनी केलेल्या नाहीत. नुसतं राणेंना विरोध, त्याच्या पलीकडे विकास कामांच्या नावाने पार्लमेंटमध्ये किती वेळा बोलले, काय बोलले. आज त्या देशाचा सभागृह आहे, म्हणून त्या देशाच्या सर्वात मोठ्या सभागृहाला काही प्रोटोकॉल असतो, काही मर्यादा असतात, कसं बोलावं, कसं वागावं. आणि आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाला एक वारसा आहे. चांगली चांगली हुशार लोकं ह्या मतदारसंघातून निवडून गेली. बॅरिस्टर नाथ पै असतील, स्वर्गीय मधु दंडवते साहेब असतील, सुरेश प्रभू साहेब असतील, अशी चांगली चांगली लोकं या मतदारसंघातून निवडून गेली. आणि मागच्या ह्या 5 वर्षामध्ये खासदारांनी पार्लमेंटमध्ये जाऊन तर आपल्या ह्या कोकणाची आबरू घालवलीच, पण त्याच्या पलीकडे जाऊन जो विकास निधी आपल्याला जी ओळख जी आहे की कोकण म्हणजे विकास निधी हा पारंपरिक वळत होता 2014मध्ये पर्यंत जे आम्ही किंवा राणेसाहेब सत्तेवर असताना, तसं मधल्या या 5 वर्षामध्ये बंद झाला.
एक जरी विषय त्यांनी हाताळून पूर्ण केला असता तर आम्हाला वाटलं असतं की काहीतरी ठीक आहे बाबा, कुठेतरी चांगलं चाललं आहे. आज मच्छीमार वैतागलेले आहेत, वाळूवाले वैतागलेले आहेत, महामार्ग बंद आहे, विमानतळाचं दोनदा उद्घाटन झालं, दोन्ही वेळाला विमान दिसलं, एकदा विमान दिसलं ते परत दिसलं नाही, आणि दुसऱ्या वेळा उद्घाटन झालं, एव्हिएशन मिनिस्टर दिसले पण एरोप्लेनच दिसलं नाही. असे किती प्रश्न तुम्हाला सांगायचे की ज्याच्यामुळे आपण आज पर्यटनाचा आराखडा 800-800 करोड रुपयाचा सांगायचा, पण ते कुठे काय दिसलं नाही. आणि सपशेल हे खासदार फेल झालेले आहेत. आणि म्हणून हे जे आज तुम्ही गर्दी तुम्हाला जी दिसली किंवा जो प्रतिसाद जो मला मिळतोय तो जनतेची ती चीड आहे की आम्ही तुम्हाला सगळी सत्ता दिली. रत्नागिरीमध्ये तर ग्रामपंचायतीपासून पालकमंत्र्यापर्यंत ही सगळी सत्ता त्यांच्याकडे आहे. एक साधं दुकान नाही उघडू शकला खासदार, 5 लोकांना नोकऱ्या देऊ शकला नाही हा खासदार, 5 लोकांचं आरोग्य म्हणजे कॅन्सर कोणाला झालं असेल, किडनी कोणाची फेल झाली असेल, डायलिसिस कोणाला करायचे असतील, अशा लोकांचे उपचार नाही करू शकला हा खासदार. कोण मेरिट लिस्टमध्ये आलं असेल तर परदेशात कोणाला तरी पाठवायचं असतं, तर मेरिट लिस्टमध्ये येऊनसुद्धा कोणाला मदत न करणारा हा खासदार आहे. खेळाडूंना कधी रणजी ट्रॉफीपर्यंत नेलं, क्रिकेट स्पर्धेमध्ये कुठे त्यांना IPLमध्ये वर्णी लागली, असंही कुठली अकॅडमी उघडलेली नाही. म्हणजे असं कुठल्या गोष्टीमध्ये हा खासदार तर हा मुळातच हा उमेदवार होऊ शकत नाही. पण तरी पण सगळ्या बाबतीत खासदार विनायक राऊत हे फेल झालेले आहेत, अयशस्वी आहेत आणि एवढे अपयशी आहेत की ते आल्यापासून कोकणाचं नुकसानच झालं आहे.
रत्नागिरीमध्ये तुमचा धंदा होत आहे, नितेश राणे जोरदार कंबर कसून आहेत सिंधुदुर्गमध्ये. रत्नागिरीमध्ये स्वाभिमानची स्थिती काय असू शकेल?
रत्नागिरीमध्ये स्थिती चांगली आहे, आम्ही बऱ्यापैकी पोखरलं आहे. मागच्या 5 वर्षामध्ये माझा पराभव जरी झाला असला तरी आम्ही गावागावात जाऊन आमचे कार्यकर्ते जाऊन सगळं ग्रामपंचायत लेवलपर्यंत किंवा गाव पातळीवर वाडीवाडीवर आम्ही जायचा प्रयत्न करतोय, गेलेलो आहे, पोचलेलो आहे. आता निलेश राणे उमेदवार म्हणून काय नौका नाही, मी 5 वर्ष खासदार होतोच आणि आमची संघटना जरी 1.5 वर्ष आमच्या पक्षाला झाला असला तरी सगळ्या गावागावांमध्ये वाड्यावाड्यांपर्यंत आमचे कार्यकर्ते पोचलेले आहेत, कार्यकर्ते आहेत सगळीकडे. म्हणजे जवळपास 1200 बूथ <clears throat> 1200 नाही सॉरी 2000 बूथ जवळपास आमचे ह्या दोन्ही जिल्ह्यात होतील. त्या सगळ्या बूथवर आमचे कार्यकर्ते तुम्हाला दिसतील. बऱ्यापैकी मतदान आमच्या बाजूने होताना आम्हाला दिसतंय, आत्ता तरी परिस्थिती आहे आणि पुढेही तीच परिस्थिती राहील. आणि म्हणून रत्नागिरी असू दे, सिंधुदुर्गात असू दे, लोकांना आता परिवर्तन घडवायचं आहे आणि ते घडवणार. कारण का त्यांना दिसलं की इथे राणे का पाहिजे, राणे असल्यावर अधिकारी कसा वागतो, आणि राणे नसल्यावर अधिकारी कसा वागतो, राणे असल्यावर मंत्रालयातून आपल्याला वागणूक कशी मिळते, मंत्रालयातले अधिकारी आपल्याशी कसे वागतात आणि कशी विकास कामं आपल्याला न मागता इथे आपल्याला मिळतात, हे लोकांना माहीत असल्यामुळे त्याचं सर्वात ज्वलंत उदाहरण हे मच्छीमारांचं आहे. आज भांडणांच्या पलीकडे मागच्या 5 वर्षामध्ये काय मिळालेलं नाही. हे जैतापूर रद्द करणार होते, जैतापूर रद्द झालेलं नाही. नाणारचं फक्त राजकारण झालं. परवा विनायक राऊतनी फॉर्म भरला, त्याच व्यासपीठावर सिंधुदुर्गाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी सांगितलं की नाणार इकडे होणार परत. म्हणजे ही लोकांची चेष्टा चालली आहे, लोकांना गृहीत धरलं चाललं आहे. फक्त निवडणुकीपर्यंत गप्प राहा, मग परत 5 वर्ष लोकांना खेळवत राहा. या 5 वर्षामध्ये हे असंच नाटक, हे अशीच मस्ती हे लोकांनी लोकांबरोबर केली. लोकांना गृहीत धरलं की हे तर होणारच आहे आणि लोकं आपल्याला मतदान टाकतील, पण ते आता ह्या वेळेला टाकणार नाही याची मला खात्री आहे. नाणारच्या या विषयावर मी सांगितलं आणि मी जे काय ऐकलं की व्यासपीठावरून जेव्हा विनायक राऊत फॉर्म भरून स्टेजवर गेले, त्याच व्यासपीठावर प्रमोद जठार, सिंधुदुर्गाचे जिल्हाध्यक्ष BJPचे, यांनी सांगितलं की नाणारला आम्ही समर्थन करतो आणि नाणारला आम्ही परतसुद्धा आणू शकतो, अशी डायरेक्ट धमकी विनायक राऊतलासुद्धा दिली आणि समोर बसलेल्या लोकांनासुद्धा दिली. तरी विनायक राऊत एक शब्द काय बोलले नाही, त्या गोष्टीला विरोध केला नाही. म्हणजे याचा अर्थ हे होतो, निवडणूक काढून घेऊया, निवडणूक काढून घेतल्यानंतर मग बाकीचं पुढे बघू. परत 5 वर्ष लोकांना खेळवत बसायचं, परत 5 वर्ष लोकांना दाखवायचं की आम्ही भांडतोय लोकांसाठी. हे मुळात भांडण लोकांसाठी नाही आहे, ते मतांसाठी. आपापलं तू रडल्यासारखं कर, मी मारल्यासारखं करतो, हे फक्त त्याच्यात ड्रामा आहे. हा फक्त ड्रामा दोघांनी खेळायचा आणि निवडणुका काढून घ्यायच्या, त्याच्या पलीकडे काही नाही. म्हणजे त्यांना निवडणुकीसाठी हा मुद्दा गप्प करायचा, निवडणुकीनंतर परत BJPवाले ह्या सगळ्या गोष्टीला चालना देणार आणि चालना अजूनही चालू आहेत. नाणारच्या समर्थनासाठी अनेक लोक आज एकवटत आहेत, त्याच्यामध्ये BJPचे काही नेते, सगळेच म्हणणार नाही मी, काही प्रमोद जठारांसारखे नेते आहेत त्याच्यामध्ये जे समर्थन करून ते परत आणू पाहत आहेत. हे सगळं विनायक राऊतला माहीत असूनही ते काही आज बोलत नाही. BJPला आज गोंजारतायत. त्यांना माहिती आहे BJP जर नाही आली त्यांच्याबरोबर तर त्यांचं डिपॉझिट जाणार, एवढं त्यांना माहीत असल्यामुळे, कारण का शिवसैनिकच वैतागलेत विनायक राऊतला, शिवसैनिकांना पण विनायक राऊत नको आहे आणि BJPची जर साथ मिळाली नाही तर जी राहिलेली इज्जत आहे ती पण जाणार. ते नाहीतरी कोकणामध्ये त्यांचं स्थान नव्हतं, ते परत 2019ला जाणार हे त्यांना माहितीच आहे. पण कुठेतरी आबरू वाचवायची, इज्जत वाचवण्यासाठी BJP सोबत पाहिजे आणि म्हणून ते गुडघे टेकून BJPवाल्यांचे पाय धरतायत.
BJPवाले स्वाभिमानी आहेत, ते अशा माणसाच्या समोर जरी त्यांनी समोर गुडघे टेकले तरी ह्या 2 महिन्यासाठी किंवा ह्या 1 महिन्यासाठी ते वाकणार किंवा त्यांना माफ करणार नाही त्याची मला खात्री आहे. कारण का परत त्यांना तेच भोगावं लागेल. हा परत 5 वर्ष हा व्यक्ती येऊन त्यांना समोर गुडघे कसे टेकायला लावतील ह्यासाठीच तयारी करेल आणि परत या निवडणुकीसाठी तो वापरून घेईल. म्हणून BJPवाले त्यांना माफ करतील असं काही चित्र नाही. BJP, Rashtrawadi Congress, Manasena, RPI हे सगळे गट निलेश राणेबरोबर विजय रॅली काढतील आणि असतील याची मला खात्री आहे. ह्याच्यापेक्षा फास्ट काम विनायक राऊत करू शकत नाही. हे सर्वात चांगलं काम ते करतील कोकणासाठी की कायमचं तोंड घेऊन इथून निघून जायचं आणि परत बघायचं ना, नाहीतरी त्यांची काय ओळख होती. ज्या तळगावामध्ये, म्हणजे तळगाव हे त्यांचं गाव, ज्या तळगावामध्ये रस्ता बांधू शकले नाही, कोणाचं घर पडलं त्याला सहारा म्हणजे त्याला हे देऊ शकले नाही, सहारा देऊ शकले नाहीत, त्यांना मदत करू शकले नाहीत, जे स्वतःच्या एका छोट्या गावापुरतं, एका वाडीपुरतं मदत पोचवू शकले नाहीत, ते तुम्हाला काय वाटतंय की काय करणार ते उद्या? म्हणून विकास कामं त्यांच्याकडून होणार नाहीत एवढं आम्हाला माहिती आहे. अनेक पक्षातली लोकं आमच्या पक्षात आले, ते का विश्वासावर आले की हा पक्ष आपल्याला शिवसेनासारखं वागणूक देणार नाही, हे भ्रष्टाचार करणार नाहीत, हे राणे आहेत आणि म्हणून स्वतःच्या खिशातला पैसा खर्च करतील पण लोकांच्या जनतेच्या खिशातला <clears throat> पैशाला हात लावणार नाहीत. हे सगळं आणि ठेकेदारी एवढी प्रखर आहे, हे सगळे राज्यकर्ते रत्नागिरीचे ठेकेदारीमध्ये बरबटलेले आहेत. डांबर चोरी करणं ह्याच्यावरच दिवस रात्र त्यांचं सगळं काही गणित असतं. त्यांचा वैयक्तिक व्यवसाय म्हणजे इतर व्यवसाय, वैयक्तिक म्हणजे व्यवसाय, ठेकेदारी सोडली, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट सोडले तर एकाचाही व्यवसाय नाही, ते पण एका आमदाराचा, 2 आमदाराचा तिकडचा. खासदारांना विचारा त्यांचा व्यवसाय काय. आता त्यांचा फॉर्म आता त्यांनी अर्ज केला आहे, 2 दिवसामध्ये आम्हाला बघायला मिळेल. मागच्या फॉर्ममध्ये काही ठराविक भाड्याच्या जागेवर जे काय भाडं मिळतं त्याच्या पलीकडे यांचा व्यवसाय नाही. मग खासदारांचं घर कसं चालतं, कोण चालवतं? खंबाटासारखी जी घटना घडते की 400-500 कोटीचा भ्रष्टाचार होतो आणि त्याच्यामुळे विनायक राऊतांना पैसा मिळतो, अशाने ते घर चालतं. हे फक्त तिथपर्यंत थांबलेलं नाही, अगदी थेट ग्रामपंचायतीपर्यंत यांचे जे सदस्य निवडून जातात ते लूटमार करायलाच जातात. म्हणून लोकांना विश्वास वाटला की आता महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष एक पर्याय आहे. शिवसेनेला आता इतके वर्ष दिली, सत्ता दिली, पालकमंत्री दिला, खासदार दिला, आमदार दिला, एवढं असून सुद्धा भागाचा विकास होत नाही, यांचाच विकास होत चालला आहे, शाखाच फक्त विकास करत चालली स्वतःचा. आणि म्हणून लोकांनी निश्चय केला की आता स्वाभिमान पक्षाकडे वळू. काय काय ही पिढी जर बर्बाद झाली तर 25 वर्षानंतर एक पिढी उभी राहिल्यावर मग आम्हाला प्रश्न विचारेल की तेव्हा तुम्ही काय केलं.
आता मी पोलिसांवर तसा आरोप करणारा माणूस नाही, मी पुराव्यानिशीच बोलतो. काही पुरावे मी तुम्हाला दाखवीन, काही पावत्या, किती पावत्या आज फाडल्या गेल्या, आजच किती फाडल्या गेल्या, काल का नाही फाडल्या गेल्या, किंवा शिवसेनेने फॉर्म भरले तेव्हा का नाही फाडले गेले एवढ्या पावत्या? कारण का गाड्या तेव्हाही बाहेरच्याच होत्या जास्त करून, त्या काय जास्त रत्नागिरीच्या आमच्या गाड्या तरी बहुतेक जयगडवरून इथून तिथून निवळी आणि त्या हातखंब्या त्या परिसरातून आल्या होत्या, लांजा आणि राजापूर संगमेश्वरमधल्या आल्या होत्या. मी तुम्हाला पुरावा देईन की राणेंना कसा तरी गर्दी जास्त दिसू नये, वातावरण चांगलं होऊ नये ह्याच्यासाठी अडवणूक झाली. पण मी पोलिसांवर अजूनही आरोप करत नाही, पोलिसांनी काही गैर केलं आहे असं माझं म्हणणं नाही. मी पुरावा ज्या दिवशी माझ्या हातात येईल त्या दिवशी मी तुमच्याशी बोलेन.
साहेब, खरं तर मच्छीमारांचे जे प्रश्न आहेत, मच्छीमारांचे जे आरोप आहेत, वेंगुर्ल्यामध्ये मच्छीमार म्हणतात की पारंपरिक मच्छीमार पर्सनेट मच्छीमारांची सेना बाजू घेते, मालवणमध्ये हेच पारंपरिक मच्छीमारांबरोबर असतात आणि हीच शिवसेना रत्नागिरीमध्ये पुन्हा पर्सनेट धारकांच्या बाजूने असते. ही जी शिवसेनेची भूमिका आहे याबाबत मच्छीमारांच्या दोन्ही मच्छीमारांबाबत नाराजी आहेत. शिवसेनेच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
शिवसेनेची प्रत्येक भूमिका ही डबलच राहिलेली आहे. त्यांनी डबल गेमच केला प्रत्येक त्यांच्या भूमिकेमध्ये. इथे पर्सेंटेजवाल्यांची बाजू घ्यायची, कारण का इथे संख्येने पर्सेंटेज जास्त आहेत. इथे पारंपरिकवाल्यांची बाजू घ्यायची, तिथे पारंपरिक मच्छीमार जास्त आहेत. पर्सेंटेजवाल्यांबरोबर पण फोटो आहेत निवेदन देताना मंत्र्यांना, पारंपरिकवाल्यांबरोबर पण फोटो आहेत मंत्र्यांना निवेदन देताना. म्हणजे खरी बाजू काय समजावी लोकांनी? म्हणजे एवढ्या खालच्या दर्जाचं राजकारण कोण करत असेल मला वाटणार नाही. ही लोकांची फसवणूक आहे. गरीब मच्छीमार काय आशेपोटी तिथे जातात, काही त्यांच्या गरजा घेऊन जातात, ते काय स्वतःचं काय खासदार आमदारांचं मागायला जात नाही, स्वतःच्या हक्काचंच मागायला जातात. <clears throat> आम्ही मच्छीमारांना जे सांगितलं, आज पण जो काही एल्गार मेळावा झाला तो खासदार आमदार यांच्या विरोधातच झाला. पर्सेंटेजवाले हप्ते देतात खासदार विनायक राऊत यांना आणि उदय सामंत यांना, आमदार उदय सामंत यांना असा आरोप केला गेला. हा मी केलेला आरोप नाही किंवा आमच्या स्वाभिमान पक्षाचा आरोप नाही, हा मच्छीमार संघटनेचा आरोप आहे. ही किती भयानक गोष्ट आहे. म्हणजे लोकांना झुंजत ठेवायचं. आता तुम्ही आठवा 2014चा काळ, जेव्हा पारंपरिक मच्छीमारांना आमच्या विरोधात, आम्ही त्यांच्या विरोधात आहोत असं एक चित्र उभं केलं होतं, तेव्हा आम्ही त्यांनाही सांगत होतो की तुम्ही जे काय 12 वाव 10 वावाच्या पलीकडे पर्सेनवाल्यांना करू द्या, तुम्ही आतमध्ये करा. ते काय तेव्हा जमलं नाही, कारण मग समुद्रामध्ये काय जास्त काय कंट्रोल ठेवू शकेल असं काय वाटत नाही कोण. तेव्हा पण तेच झालं.
की राणे पारंपरिकवाल्यांच्या विरोधात आहेत, पण इथे आम्ही पर्सेंटच्या बरोबर आहे, कारण का उदय सामंत हा पर्सननेटची बाजू सोडू शकत नाही आणि विनायक राऊत हा उदय सामंतला सोडू शकत नाही. कारण का आज जे काय कोल्ड्रिंक पिण्यापासून ते गाडीच्या डिझेलपर्यंत विनायक राऊतचा खर्च हा उदय सामंत करतो. हे काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि म्हणून उदय सामंत पर्सेंटनेटच्या बाजूची जर भूमिका मांडेल तर विनायक राऊतला नुकसान होणार. अजूनपर्यंत उदय सामंतनी नाही भूमिका मांडली, लक्षात घ्या. तुम्ही उदय सामंतना विचारा, खासदार विनायक राऊत आणि तुम्ही काय करणार आहे. ज्या दिवशी उदय सामंत अधिकृत घोषणा करेल की उदय सामंत कोणाच्या बाजूने आहे, ती विनायक राऊतची अधिकृत घोषणा असेल. लक्षात घ्या, ह्याच्यात राजकारण आहे. मच्छीमारांना इथे आमचे काही मित्र आहेत मच्छीमार, जे आता त्या संघटनेच्या माध्यमातून लढा उभारत आहेत, त्यांना पण मी तेच सांगितलं, आम्ही जसं स्पष्ट बोलतो तसं उदय सामंतना स्पष्ट बोलायला सांगा. कारण का हे सगळे जे पर्सननेटचे आहेत, हे जे काय हप्ताखोरी चालते ना, हे उदय सामंतच्या नावावर चालतं, किरण सामंत त्याच्या भावाच्या नावावर चालतं. आणि हे ठराविक जे काय पर्सननेटवाले आहेत, जे त्यांना घर चालवायला पैसे देतात किंवा शाखा चालवायला, कार्यक्रम करायला पैसे देतात, हे कदाचित त्याचे पुरावे पण माझ्या हातात लागतील, कदाचित पुरावे असतील सुद्धा, मी काढून देईन तुम्हाला. पण जी उदय सामंतची भूमिका असेल पर्सननेटबाबतची, ती विनायक राऊतची भूमिका आहे, एवढं मी त्या मच्छीमारांना सांगितलेलं आहे. आणि पारंपरिकची जी बाजू घेणार तो वैभव नाईक घेणार, तिथे उदय सामंत तुम्हाला दिसणार नाही. लक्षात आलं? आणि तिकडे दीपक केसरकर जर घेतली, आता दीपक केसरकरनी जी त्यांनी घेतली तर घेतली, पण वैभव नाईक घेणार. म्हणजे तुझ्या मतदारसंघाचं तू खायचं, मी माझ्या मतदारसंघाचं खायचं. ह्याच्यामध्ये मच्छीमार मरतोय. मच्छीमारांचा आता कोण वाली राहिलेला नाही. मच्छीमारांना जे काय मिळत होतं डिझेलची सबसिडी, आता NCDCचे एवढे करोडो पैसे मिळतच नाही मच्छीमारांना. अगोदर तारण जे होतं ते बोटीवर तो नियम साहेबांनी केला होता, आता परत तुम्हाला घरदार किंवा कुठली प्रॉपर्टी ठेवावी लागते लोनसाठी. म्हणजे नियम बदललेत एका बाजूनी, मच्छीमार रस्त्यावर आला, कुटुंब उद्ध्वस्त झाली, पण ह्यांचं राजकारण, एक आमदार इकडचा एका भूमिकेमध्ये असतो, दुसरा आमदार दुसऱ्या भूमिकेमध्ये असतो, आणि त्या दोघांचं समर्थन खासदार करतोय. आणि हे मच्छीमारांच्या लक्षात आल्यामुळे आज जो एल्गार मेळावा जो होतोय तिथे मला असं वाटतं कुठलाही आमदार खासदाराला बोलवलं नव्हतं, ते फक्त मच्छीमारांची ती ती सभा होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी रोखठोक भूमिका मांडलेली आहे की या वेळेला आम्ही खासदार विनायक राऊतला धूळ चारणार म्हणजे चारणार, कारण का त्या विषयाला त्यांनी एवढं गढूळ करून टाकलं की आज त्याच्यामुळे मच्छीमार रस्त्यावर आला. आणि हे फक्त विनायक राऊत, उदय सामंत आणि वैभव नाईक या तिघांमुळे मच्छीमार रस्त्यावर आला.
साहेब, 2019ची लोकसभा निवडणूक तुम्ही लढवताय, 23 एप्रिलला मतदान होत आहे. नेमके विकासाचे नेमके मुद्दे काय असणार आहेत तुमचे?
अहो, जो विकास झाला नाही तोच आमचा मुद्दा आहे. आम्ही महामार्गाला सुरुवात केली, महामार्ग अजूनपर्यंत अपूर्ण आहे. पर्यटनाचं कुठे चालना देताना आम्हाला काही दिसलं नाही. केंद्र सरकारमध्ये आम्ही डबल ट्रॅकचा विषय मांडला होता की कोकणामध्ये आम्हाला डबल ट्रॅक पाहिजे, आम्हाला टर्मिनस हवा आहे. डबल ट्रॅकचा सर्वे झाला असं सांगतात, पण सर्वे झाला का नाही खरा खोटा तो कोणाला माहीत नाही. इलेक्ट्रिफिकेशन व्हावं कोकणामध्ये, कोकण रेल्वेचं ते झालं का नाही माहीत नाही. कोकण रेल्वेच्या प्रकल्पग्रस्तांचा विषय जवळपास 18,000 प्रकल्पग्रस्तांचा विषय जिल्ह्यामधल्या कोकण रेल्वे सोडून <clears throat> त्याचं कोण सांगेल, कोटा वाढला नाही, फ्लॅग स्टेशन मिळालेले नाहीत, डबल ट्रॅक झालेला नाही, फक्त काही इथे तिथे फक्त त्या शिड्या दिल्या इलेक्ट्रॉनिक आणि त्याच्यावरती विकास झाला असं काही मी मानत नाही. आणि म्हणून आमचा अजेंडा अजून इको सेन्सिटिव्ह रद्द झालेला नाही, तो आम्हाला रद्द करायचा आहे. असे असंख्य विषय आहेत जे मी माझ्या कार्यकाळात सुरू केले होते. जसे गड किल्ल्यांचे फक्त तुम्ही दुरुस्तीला पैसे न देता पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपवर ते पर्यटनाला चालना देण्यासाठी राजस्थानच्या धर्तीवर जसं काय एक चित्र उभं केलं तसं आमच्या महाराष्ट्रामध्ये, आमच्या कोकणामध्ये उभं करावं. गडकिल्ले आहेत ते असेच ठेवण्यापेक्षा, ते फक्त वर्षाला 2 कोटी रुपये त्याच्यावर मेंटेनन्स करण्यापेक्षा ते PPP मॉडेलवर देऊन टाका, जसं राजस्थानमध्ये चालतं, लोकांना पर्यटनाला चालना मिळेल. किनारपट्टी आज CRZमुळे अडकलेली आहे, त्याच्यामध्ये पर्यटनाला चालना मिळेल असे CRZचे व्हायोलेशन बदलून त्याच्यामध्ये एक चित्र पर्यटनाचं निर्माण करू. अशा असंख्य गोष्टी आहेत. रत्नागिरीचा एअरपोर्ट सुरू करायचं आहे. रत्नागिरीला फक्त नेव्ही कोस्टलकडे तो एअरपोर्ट आहे, तो आम्हाला प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंटने चालवलं घेतलं तर गव्हर्नमेंट चालू व्हावा ह्याच्यासाठी माझे प्रयत्न आहे, पण ह्याच्यातलं एकही काम झालेलं दिसलं नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेनेचा अश्वमेघ रोखला, तटकरेंच्या चिरंजीवाला राणेसाहेबांनी निवडून दिलं सपोर्ट देऊन. निरंजन डावखरेंना भाजपचे उमेदवार होते, याला विजय करण्यात राणेसाहेबांचा मोठा वाटा होता. दुसऱ्यांदा त्यांनी शिवसेनेचा अश्वमेघ रोखला होता. आता तिसरी लढाई तुमची सेनेसोबत थेट आहे. सेनेचा पराभवाची हॅट्रिक करून साहेब लोकसभेमध्ये तुम्ही थाटामध्ये कशा पद्धतीने विराजमान करू शकता?
नाही, ते आता लोकांनी, मी तुम्हाला सांगितलं, मी काय ओव्हर कॉन्फिडन्समध्ये हल्ली बोलत नाही. मला विश्वास आहे की लोकांना आता बदल हवा आहे, तो बदल आम्हालाही दिसतोय, प्रतिसाद मिळतोय. लोकांची कामं करण्यासाठी मला पार्लमेंटमध्ये जायचं आहे, माझी कामं करण्यासाठी नाही. त्याच्यासाठी जेवढं काय करता येईल आम्ही मैदानात उतरलेलो आहे. आमचा एक नंबरचा शत्रू, विरोधक म्हणा, शत्रू म्हणा, हा शिवसेना आहे. त्यांना आपण आडवं करून कसं पुढे जाता येईल, आडवं म्हणण्यापेक्षा विरोधाला विरोध नाही, पण त्यांनी जे मागच्या 5 वर्षामध्ये हे सगळं जे काय विस्कटून ठेवलं आहे ते आपल्याला लोकांना आता ते पटायला लागलं. तेवढं फक्त लोकांना जर मान्य असेल तर मला पाठवतील. माझा तर प्रयत्न पुरा असेलच, आम्ही सगळेच कामाला लागलेलो आहे. सर्वात जास्त प्रचार जर तुम्हाला कुठल्या पक्षाचा दिसत असेल तर तो महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचा दिसेल. आणि असं असून सगळे कार्यकर्ते आज मला खासदार करण्यासाठी खूप मेहनत करतायत, माझे सहकारी माझ्या खूप साथ देत आहेत. ह्याच्यापेक्षा जेवढं काय करता येईल तेवढं आम्ही सगळे करणार आणि लोकांचा प्रतिसाद मिळत असल्यामुळे मला या गोष्टीची खात्री आहे की परत कधीही कोकणामध्ये विनायक राऊतसारखा खासदार कोकणाला लाभणार नाही, मिळणार नाही.
राणेसाहेब आपल्यासोबत होते स्वाभिमानचे उमेदवार निलेशजी राणेसाहेब. कोकणी जनतेचं ऋण व्यक्त करण्यासाठी पुन्हा एकदा मला निश्चितच कोकणी जनता निवडून देईल आणि या सगळ्यांचे ऋण मी एकदा निश्चितच फेडेन असा दावा करत 23 तारीखला होणाऱ्या निवडणुकीत निश्चित आपण कोकणामधून पुन्हा एकदा लोकसभेमध्ये जाऊ असा दावा उमेदवार निलेश राणे यांनी केलेला पाहायला मिळतो. कॅमेरामॅन संदेश कारवेडसह भरत केसरकर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी.